विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाण्याचे महत्त्व या विषयावर निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम प्रस्तावना. पाणी हे पृथ्वीवरील एक अमूल्य स्रोत आहे जे मानव जतन करू शकतात, परंतु पुनर्निर्मित करू शकत नाहीत. जगातील अनेक देश जलसंकटाचा सामना करत आहेत. भविष्यातही अशीच परिस्थिती राहिली तर लवकरच या पृथ्वीवरील मानव प्रजातीसह सर्व प्राणीमात्र नामशेष होतील. जीवनात पाण्याचे महत्त्व. एका प्रौढ माणसाचे शरीर अंदाजे 60% पाण्याने बनलेले असते. यावरून पाण्याचे महत्त्व सहज ओळखता येते. पाणी हा एक स्रोत आहे ज्याशिवाय पृथ्वीवरील सजीवांची कल्पनाही करता येत नाही. जलप्रदूषणाचे कारण. आजच्या काळात पर्यावरण प्रदूषणासोबत जलप्रदूषणही झपाट्याने वाढत आहे. आजकाल प्रत्येक उद्योगाला पाणी लागते. त्यानंतर नद्यांमध्ये घाण किंवा प्रदूषित पाणी सोडले जाते. त्यामुळे नदीचे संपूर्ण पाणी दूषित होते. त्यामुळे पाण्यातील सजीवांवरच परिणाम होत नाही, तर ते पाणी पिणाऱ्या मानवांवरही त्याचा विपरीत परिणाम होतो. निष्कर्ष. पाणी वाचवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. सरकारलाही जलप्रदूषणावर कडक कायदे आणावे लागतील, जेणेकरून जलप्रदूषण कमी होईल. उद्योगांमध्ये दूषित पाण्याचा पुनर्वापर कसा करता येईल याचे नियोजन करावे लागेल. पावसाचे पाणी घरोघरी कसे वापरता येईल याबाबत लोकांना जागरूक व प्रवृत्त करणे आवश्यक आहे. जलसंधारण कोणी एक व्यक्ती करू शकत नाही. ते केवळ संपूर्ण देशासाठीच नाही तर जगातील सर्व लोकांसाठी महत्त्वाचे आहे. पाण्याशिवाय जीवनाची कल्पना करणे अशक्य आहे.